विविध सरकार पाहिलेलं आहे, पण आत्ताचं जे देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, इतरांच्या तुलनेत फडणवीसांचं सरकार कसं वाटतं तुम्हाला?
पूर्ण आकाशवाणी केंद्र आहे, म्हणजे त्याच्याशिवाय दुसरं काही म्हणता नाही.
बर बर. <laughs>
मुख्यमंत्री प्रत्येक जिल्ह्यात जात आहेत, तिथल्या कामांची जलयुक्ताची पाहणी करत आहेत, त्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या प्रश्नांची ते पाहणी करत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्याबद्दल आपण काय सांगाल? उद्या सोलापुरात आहेत ते.
नाही, मुख्यमंत्र्यांनी जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून जो काही आम्ही पाहतो का वेगळ्या प्रकारचा वाजागजा करण्याचा प्रयत्न आहे, ते डोक्यातून मुख्यमंत्र्यांना काढला पाहिजे. जलयुक्त शिवारबद्दल आम्हाला दुमत नाही आहे, पण त्यातला करप्शन जरी पाहिलं तर प्रचंड प्रमाणात समोर येत आहे. आपण पाहतो का निव्वळ जलयुक्त शिवारच्यानं प्रश्न मिटणार नाही. आम्ही सरळ सांगतोय का शेतकऱ्याची लूट तुम्ही जेवढं जल जलयुक्त शिवारला दिलं ना त्याच्या चौपट शेतकऱ्याचं लुटलं हो, त्याचा हिशोब द्या ना. आम्ही श आम्ही मुख्यमंत्र्याला सांगतोय तेरा हजार रुपये क्विंटलची तूर होती, ती जर पाच हजार रुपये क्विंटलला विकावं लागली तर एका क्विंटलला मागं दहा हजाराची लूट केली ना तुम्ही.
पाच सुद्धा नाही, तीन हजार रुपये आता.
आता तीन हजारच आहे, हमी भाव आपण पाच हजार पन्नास आहे. ही लूट आम्हाला याचा हिशोब द्यावा. उद्या मुख्यमंत्र्यांना आपण विचारावं आमच्या माध्यमातून का तुम्ही जे लुटीचे सूत्र सुरू केले, कांद्याचे भाव पडले, कापसाचे भाव पडले, ऊसाला भाव नाही आहे, तिकडे द्राक्षाला भाव नाही आहे, डाळिंब्याला भाव नाही आहे, याच्याबद्दल मुख्यमंत्री काही बोलत नाही. उत्पादन इंच इंच वाढवा आणि भाव मात्र इंच इंच फुटा फुटानं कमी करायचे का, याच्याबद्दल काय?